आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
विन्स म्हणून नावाने प्रसिद्ध असलेले आमचे मेंदू, मणके आणि ॲक्सिडेंटच्या संदर्भातले हॉस्पिटल आता विन्स मल्टी स्पेशालिटी या स्वरूपामध्ये लोकांच्या समोर येत आहे. या हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे सहा तारखेला येत आहेत आणि त्यांच्याबरोबर आरोग्यमंत्री, तंत्रज्ञान मंत्री चंद्रकांत दादा, आरोग्यमंत्री आबिटकर साहेब आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ साहेब हे देखील येत आहेत. त्याचबरोबर इतर इतर मान्यवर इथे शाहू महाराज येणार आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. तर अशा प्रकारे हा हे हॉस्पिटल सहा तारखेला सुरू होणार आहे. यामध्ये multi speciality facilities, cardiac care, orthopaedics, paediatrics, gynaecology, trauma, kidney care, transplant असे सर्व विभाग, म्हणजे all medical facilities under one roof, या सर्व फॅसिलिटीज इथे सुरू होणार आहेत. आणि उत्तम दर्जाची आरोग्यसेवा ही केवळ श्रीमंत लोकांना मिळावी या विचारसरणीतनं हे हॉस्पिटल नाही आहे, पण सर्वसामान्यांना देखील परवडावी या दरामध्ये ही सुविधा इथे सुरू करण्यात येत आहे. आणि कोल्हापूरच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये हे एक वेगळं पाऊल आहे, एक नवीन पर्व सुरू होणार आहे, ज्याच्यामध्ये उत्कृष्ट दर्जाची वैद्यकीय सेवा ही जवळजवळ एक ऐंशी डॉक्टरांच्या टीमपासून निसर्गरम्य वातावरणात परवडणाऱ्या दरात लोकांना मिळेल याची विन्सचा हा प्रयत्न आहे. धन्यवाद.
प्रयाग चिखली यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचं सहर्ष स्वागत. शुभेच्छुक चिखली गावचे लोकनियुक्त सरपंच रोहित पाटील, उपसरपंच शारदा कांबळे, ग्रामसेवक सतीश पानारी, तसेच प्रयाग चिखली ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ.